काही ठिकाणी असे असतात ना, तिथे फिरायला गेल्यानंतरला मन एकदम भरून येतं. त्यापैकी हे एक ठिकाण आहे रत्नागिरी. गेल्या सिरीजमध्ये, गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं बोटीमध्ये मासे कसे पकडतात, बट ह्या व्हिडिओमध्ये आपण रत्नागिरीतले छोटे छोटे मंदिरं आणि मोठमोठे मंदिर म्हणजे गणपतीपुळे याचं दर्शन करून देणार आहे मी तुम्हाला. त्यासोबत आरेवारे बीचचा असा सुंदर अद्भुत नजारा या व्हिडिओमार्फत तुम्हाला पाहायला मिळेल. खरं म्हटलं तर गणपतीपुळ्यासारखं मंदिर आपल्या कोकणाला लाभलं आहे हे आपलं भाग्यच आहे. आरेवारे बीचपासून मी ज्या हॉटेलमध्ये राहतोय ते एकदम कमी अंतरावरती आहे आणि सगळंच तुम्हाला ह्या सिरीजमध्ये माहिती पडेल. मी ज्या हॉटेलमध्ये राहत होतो त्या हॉटेलचं नाव आहे रत्नवीर. इथे आपल्याला 2 बेडरूम मिळतील, प्लस AC आहे आणि बेसिन, जेवढं आपल्याला नेसेसरीज लागतं ते सगळं काही इथे अवेलेबल आहे. आणि हा होता आमचा बेड. खूप मस्त असं बेडरूम आहे इथे. चला,
सो आपल्या पाठी जी बघताय ती रत्नवीर रेसिडेन्शियल आहे आणि तिथे आपण गणपतीपुळेला आलो आहे. सो तिथे राहण्यासाठी सर्वात परफेक्ट जागा आहे. तुम्ही बघितलंच असेल आतमधला इंटिरियर, आतमधलं कसं आपण सर्व काय तुम्हाला भेटेल. मेन म्हणजे इथे तुम्हाला कसं आहे की वॉशिंग मशीन मिळणार आहे, जे आपल्याला गरजेच्या वस्तू आहेत, जे तुम्ही जर तुम्ही रिसॉर्ट म्हणजे गणपतीपुळेमध्ये गेलात, बीचमध्ये आंघोळ करायला या काही, तर तुम्हाला ते गरजेचे वस्तू आहे. तुम्हाला कपडे धुवायचे असतील तर वॉशिंग मशीन आहे, ड्रायर आहे, सगळं काय आहे, AC आहे, सगळं रूममध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर आता आपण जातो आरेवारे बीचवरती. तिथे गेल्यावरती इथून आरेवारे बीच खूप जवळ आहे, खूप म्हणजे खूपच जवळ आहे. पाहायला गेलात तर आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतील, 10 मिनटं तर लागतील मॅक्स टू मॅक्स. तर मी तुम्हाला दाखवतो, साईड बाय साईड जातो आपण कसं ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे.
आपण ज्या हॉटेलमध्ये राहत होतो तिथून आरेवारे बीच एकदम 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. बट त्याच्या समोरच आरेवारे बीचच्या आधी श्री देव काळभैरवांचं मंदिर लागेल. त्या मंदिरात जरूर जा, आपल्याला शंकर भगवानचं दर्शन होईल आणि खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे.
म्हणजे आपण कुठल्याही नवीन ठिकाणी येतो ना तर मंदिरामध्ये पाया पडणं गरजेचं आहे. तर इथे आम्हाला जाता जाता मंदिर भेटलं, आरे मंदिर, काळभैरवाचं आहे. सो तिथं आपण पाया पडलो. आता पुढे जाऊन तो स्पॉटला जाऊ, तिथून मग आपण मस्तपैकी ड्रोन बिन उडवून शॉट्स घेऊ.
बाईक काढून आम्ही लगेच पाहायला गेलो आरे बीच. आणि आरे वारे बीचचा जो मधला स्पॉट आहे ना तो पाहण्यासारखा आहे, पण इथे घनदाट झाडी, आजचं वातावरणसुद्धा एकदम चांगलं होतं आणि खूप मस्त असं तुम्हाला ड्रोन फुटेज पाहायला मिळतंय. एका साईडला आपला बीच आणि एका साईडला झाडी. कोकणाचं खरं सौंदर्य तुम्ही आज पाहताय. मोठे मोठे डोंगर, झाडी आणि हा आपला भला मोठा समुद्र.
आरे बीचला खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा आहेत, त्यापैकी हे मी पहिलं ॲक्टिव्हिटीज पाहिलं.
आणि मेन म्हणजे बीच म्हटलं तर थोडंसं घाण आहे, कारण की जेव्हा पाऊस येतो तेव्हा बीचचं वातावरण चेंज होतंच. म्हणजे तुम्हाला हे थोडंसं दिसेलच आजूबाजूला घाण आहे, बट जो समोरचं त्या थोडंसं पुढे आल्यावरती जो व्ह्यू आपल्याला मिळणार आहे ना बीचचा, वाव, सुपर.
व्हिडिओमध्ये आधी बीच थोडंसं घाण वाटत होता, कारण की भरती होती तेव्हा आपण आलो होतो, बट आता आहोटी आहे तर बीच बघा किती नीट आणि क्लीन झालेला आहे. स्टार्टिंगला तुम्ही येणार तर थोडंसं घाण दिसणार, बट हा बीच एकदम सुंदर आणि खूप भारी वाटतोय. पहा ना. आता आपण वारे बीचला जाऊया, बट त्याच्या आधी एक स्पॉट आहे, तिथून तर व्ह्यू पाहणं गरजेचं आहेच. आरे वारेच्या इथून जाताना तुम्हाला डोंगराच्या इथून कड्याकड्याने जावं लागतं गाडीने. तर इथे तुम्ही आलात तर हे नारळ पाणीच्या स्टॉलच्या इथे थांबा आणि खरंच नारळ पिया आणि इथून व्ह्यू पहा किती सुपर्ब आहे. किती सुंदर नजारा पाहायला मिळतोय बघा ना. वारे बीच आहे हा. इथून तुम्ही क्रॉस केलात पुढे गणपतीपुळे आहे. तर इथून आम्ही दुपारी निघालो, मस्त नजारा पाहत गणपतीपुळेला. जाता जाता हिरवी माडांची झाडं आणि लालपरी दिसलीच आम्हाला. मस्त सुंदर असे रोड आहेत, चांगल्या खेडेगावातून घेऊन घेऊन मस्त असे नजारे पाहायला मिळतात. पोचलो आम्ही गणपतीपुळेला. बाहेर पार्किंगसुद्धा आहे मोठ्या गाड्यांसाठी आणि बाईकसाठी आतमध्ये पार्क करू शकतो आपण.
तर आता आपण आलो आहे गणपतीपुळे मंदिरच्या आतमध्ये आणि इथून प्रवेशद्वार आहे. तो असं थोडं लाईन लाईन करत चालत जायचं आणि आतमध्ये शूट करून देत नाही, तरी पण मी ट्राय करीन, भेटलं तर शूट करीन, नाही तर नाही करणार.
असं बोललं जातं, हुंदीर मामाच्या कानात जे सांगतात ते गणपती बाप्पापर्यंत हुंदीर मामा पोचवतात. तर ते मीही बोललो त्यांचं जे मला जे मागायचं होतं ते. त्याच्याच पुढे आपल्याला हातपाय धुवून आतमध्ये जावं लागतं, मेन रांगेला लावावं लागतं. खूप दिवसापासून विचार करत होतो गणपतीपुळेला जावं आणि खरंच खूप भारी एक्सपिरियन्स होता हा माझा. आणि मंदिर खूप सुंदर बनवलेलं आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीत, बट मंदिराच्या समोरून जे समुद्र दिसतं, किनारपट्टी आहे, सुंदर असं समुद्र एकदम नीटनेटके आहे. तुम्ही गेलात तर कुठेही काही कचरा करू नका आणि आपली स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या निसर्गाची सुद्धा काळजी घ्या. आणि खरंच खूप मस्त आहे. तुम्ही जर कधी रत्नागिरीत गेलात गणपतीपुळेला नक्की भेट द्या. धन्यवाद.